नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर हे जे तुम्ही समोर दृश्य बघताय हे अर्थातच तुळशीच्या विवाहाचे दृश्य आहे. आणि खरं सांगते मी, आमच्याकडे काही तुळशीचे विवाह करण्याची पद्धत नाही. म्हणजे आमच्याकडे म्हणजे आमच्या भागात नव्हे, आमच्या घरात आम्ही तुळशीचे विवाह कधी करतच नाही. परंतु शेजाऱ्यांच्या घरात हा कार्यक्रम होता, तर त्यांच्या तिथं हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. आणि आमच्या बाजूलाच असणाऱ्या घरात, घर म्हणजे चांगलं छान घर आहे त्यांचं, बंगला वगैरे मोठा आहे, तर नवीनच आणि त्यांच्याकडे पहिल्यांदाच तुळशीचा विवाह होता. तर मी म्हटलं नक्की काय असतं म्हणजे या पद्धतीने विवाह करतात कसं असतं, म्हणून मी गेले. तर जनरली लग्नामध्ये ज्या मंगलाष्टक असतात त्याच इथं त्यांनी मोबाईलवर लावलेला, म्हणून मी हा व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करायला घेतला, कारण आपल्याला कॉपीराईट क्लेम बसू शकतो. मग त्याकरिता मी काय केलं, थोडंसं म्हटलं कसं हा व्हिडिओ आपण व्हॉइस ओव्हर करू, जेणेकरून आपल्याला सुरक्षिततेच्या दृष्टीने बरं पडेल. आणि मग तिथं त्यांनी आम्हाला अक्षता दिल्या, परत तुळस छान सजवलेली आणि त्यांच्याकडे छोटेसं तुळशीचं छोटंसंच रोप होतं. त्यामुळं म्हणजे कसं झालं की ते अजून लहान होतं, पण लहान तेवढंच रोपटं होतं. आणि त्या म्हणाल्या हे आमच्याकडे एवढं आहे म्हणून एवढंच. तर मला नक्की माहीत नव्हतं अजूनपर्यंत, मला कधी बघायला पण असं संधी मिळाली नव्हती की तुळशीची लग्न म्हणजे आम्ही ज्या ज्या ठिकाणी राहायचो तिथं असायची, परंतु आम्ही काही तिथं उपस्थिती नसायची. तर <clears throat> औत्सुक्यापोटी मी म्हटलं आपण जाऊया आणि बघूया. तर या ठिकाणी त्यांच्या घराच्या बाहेर लॉनवर ती तुळस आणि छान सजवलेली, ऊस लावलेले, परत झेंडूची फुले त्याच्या हार केलेल्या आणि तो असे मस्तपैकी सजवला. आणि लग्नाला लागल्यानंतर चांगला फटाक्यांचा बार पण उडवून दिलेला. तर छान वाटलं मला, प्रसन्न. त्यांनी पण मला हळदी कुंकू दिला, प्रसाद दिला. दिवाळीचा जो आपला फराळ असतो तोच त्यांनी मला प्रसाद म्हणून दिला आणि सर्वांना इतरांना देखील वाटला. तर अशा प्रकारे मला पहिल्यांदा तुळशीचे लग्न बघण्याची एक संधी मिळाली. आता तुम्ही म्हणाल तुमच्याकडे का तुळशीचं लग्न करत नाहीत किंवा काय, तर नाहीत करत घरात आमच्या कधी मी बघितलेलंच नाही. आजूबाजूला करतात पण स्वतःची उपस्थिती नव्हती. तर म्हटलं ही संधी मिळाली तर आपल्याला व्हिडिओ पण होईल, हळदी कुंकू पण होईल आणि तुळस कशी सजवतात आणि काय काय करतात या गोष्टी पण बघायला मिळतील, म्हणून मी तिथं गेले. आणि हे मग त्यांनी मला दाखवलं इथं असं बाळकृष्ण ठेवला जातो किंवा तुळशीला बांगड्या, म्हणजे ज्या सवाष्णीचं जे वाण असतं, ज्याला वाण आपण म्हणतो, ते सगळं इथं त्यांनी ठेवलेलं मला दाखवलं. ओटीत घालण्याचं साहित्य, परत कोण कोण मंगळसूत्र पण घालतात, म्हणजे लग्नात नवरीला जे करतात ते सगळं या तुळशीच्या विवाहाला केलं जातं असं त्यांनी मला सांगितलं. आणि मग ते सगळं पहिल्यांदा बघितल्यानंतर मला असं समजलं की तुळशीचं लग्न हे अशा प्रकारे लावलं जातं. म्हणून मग त्या पण सांगत होत्या आनंदाने, हे बघा तुम्हाला खरोखर माहीत नाही का? तर म्हटलं खरंच माहीत नाही, मी लांबूनच हे सगळं बघितलेलं आहे. तुळशीची लग्न होतात आणि हे असं असतं. तर हे बघून खूप छान वाटलं. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की सांगा.